शेतकऱ्याच्या अडचणी आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं जाती जातीचं जा राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी झुलवट ठेवायचं दोन जातीमध्ये झुलवत ठेवायचं आणि मतदानाचा कशा पद्धतीनं फायदा करून घ्यायचा या पद्धतीनं आतापर्यंत त्यांचं राजकारण चाललं आहे लोकसभेमध्ये त्यांना दिसून आलं की कशा पद्धतीनं त्यांचा पराजय मोठ्या प्रमाणात झाला तर म्हणून हे मागच्या महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये अनेक योजना त्यांनी फसव्या हो, योजना चालू केलेल्या आता योजनेचं नाव घेत नाही पण शेतकऱ्याचं मी सांगतो की आता मागच्या आठवड्यामध्ये कांदा निर्यात केलाय आणि काही भागामध्ये गुजरातमध्ये कांदा निर्यात केली आणि अफगाणिस्तानमधनं कांदा आयात केल्याबरोबर मागच्या दोन दिवसामध्ये कांद्याचा भाव एक हजार रुपयांनी पडलेला आहे अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या उद्योगपतीशी संलग्न शेतकरी असते त्याच्याशी सल्लामत सल्ला करूनच त्यांनी शासनाचं धोरण ठरवलं की आयात काय करायचं आणि निर्यात काय करायचं आता कुणाकडे कर काय माल नाही आहे पण साठा आहे हे व्यापाऱ्याकडे साठा आहे उद्योगपत्याकडे साठा आहे पण त्यावेळेला त्यांनी काय करायचं आयातला परवानगी द्यायची जेणेकरून शेतकऱ्याचा परवा आता घ्यावा आता सोलापूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडलाय काही ठिकाणी काल मारडी भागामध्ये एवढा पाऊस झाला त्या भागामध्ये की दीड तास पाऊस झाला आतापर्यंत इतिहासात कधी झाला त्याची पंचनामे चालू करायचे नाही पंचनामे करताना निमे पंचनामे करायचं वर्ण आदेश द्यायचा की था पंचनामे थांबवायचे था आपल्याला आपल्याला ह्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आणि इन्शुरन्स टोफण्याची साठूनटा असते कुठल्या इन्शुरन्स कंपन्याला आपण पीक विम्याचं नियोजन करा तर कुठल्या पीक द्यायचं आणि त्यांनी पहिलाच ॲडजस्टमेंट करते की साहेब आम्ही ही पीक आणि पीक विम्यामध्ये आम्ही घेत नाही मग कधी सोयाबीनचा प्रश्न येतो कधी उडदाचा प्रश्न येतो कधी तुरीचा प्रश्न येतो असे अनेक विषय आहेत त्यानंतर आदरणीय आडम मास्कर साहेब आणि प्रणीत ह्याच्याबद्दल बोलतील मागच्या लोकसभेच्या वेळेला तुम्ही बघितलाय या आठ महिन्यामध्ये गा, गाई गडबडीत कर गाई करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आणि त्यांनाच कळेल हे पुतळा किती हवामानानं किती हवाचे प्रेशर पडला देशामध्ये आजरा माझले आणि पंतप्रधानाला येऊन इथं माफी मागावं लागले परत त्याच्यावर कारवाई करतो असे त्यांनी कधी शब्दांनी बोललेलं नाही आणि ह्या लोकांच्या जी विरोधी पक्ष भाजप सरकारच्या एकाही तोंडातनं शब्द केला नाही की आम्ही माफी मागतो माफी मागणारी माणसं खालचे चिल्लर आमदार होते पण प्रमुखांनी कधी माफी मागण्याचं काम केलं नाही बदलापुरती घटना घडली देशामध्ये एवढा मोठा उद्रेक झाला आम्हाला त्याच्याबद्दल समर्थन नाही करायचं पण त्यांनी ज्या पद्धतीने इन्काउंटर केले इन्काउंटर करण्या त्याला फाशी द्याव या मताचे सगळं भारत आहे त्याबद्दल दो मत नाही पण इनकॉरेनची सिस्टीम जर चाली युपीमध्येच नाही सुरू आहे उद्या तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये धरून पकडून तुम्हाला पण इन्काउंटर करतील एवढं सांगतो आज शेतकऱ्याचं आपण आंदोलन करतो आपलं आंदोलन उर् उग्र झालं तर तुम्हालाही पकडताना तुम्हाला इन्काउंटर करतील मनाला आपल्याला त्या गोष्टीला विरोध अनेक समाजाचे आपलं आंदोलन चालू आहेत अनेक समाजाच्या जातीबद्दल त्यांच्या जा जातीच्या जा दाखल्याबद्दल सगळीकडे आता सगळ्या समाजाचं नाव घेत नाही कधी कुणाला त्यांनी फक्त आश्वासन दिलं गळ्यात बोगडं घातलं कधी भगवा घातलं कधी काय केलं कधी काय केलं अरे आपण हे एकी आपण असंच ठेवू येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव करू आपण खाली महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली सरकार बोलू एवढंच मी बोलताना इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र मंगळ